नमस्कार मी प्रसाद नमस्कार मी स्वप्नेल नमस्कार मी सोनाली नमस्कार मी अठरा एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय सुशिला आणि सुजित हे दोघे एका दरवाजाच्या मागे अडकलेत एकमेकांचे कोण आहेत का अडकलेत आणि त्या दाराच्या मागे नेमकं काय घडतंय तुम्हाला कळणार आहे अठरा एप्रिलला ते अडकलेत पण त्यांचं अडकणं बघून आपल्याला खूप मज्जा येणार आहे त्याला खूप हसू येणार आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यातले अनेक क्षण आठवणार आहेत अनेक माणसं आठवणार आहेत त्यामुळे त्या सगळ्यासाठी आणि हसण्यासाठी आम्हाला भेटायला या अठरा एप्रिलला आणि सगळ्या परिवाराला भूप या कारण हा सगळ्या परिवारासाठी हा सिनेमा अत्यंत करमणूक करणारा सिनेमा आहे घरातल्या प्रत्येक सुशीला आणि प्रत्येक सुजितसाठी हा सिनेमा आहे सगळ्यांनी अठरा एप्रिलला नक्की मध्ये जाऊन बघा अठरा एप्रिल ला सगळ्यांनी आपल्या मनाची तारा उघडा आणि चित्रपट द्वार जाऊन चित्रपट बघा सगळ्या अठरा एप्रिल मध्ये सुशीला सुजित तुमच्या भेटीला येतोय अठरा एप्रिलला